दादाला बोल, दादा बोलतोय कुठंतरी बिझनेस कर, कुठंतरी जॉब कर, काहीतरी कर. पण त्याचं पण बरोबर आहे. पण आता जॉब केला तर व्लॉगिंग माझे राहीलच तशीच. हा मम्मा,
हे राहिली तरी पण करायची, ती पण करायची, आपण सगळंच करायचं.
अरे सगळंच कसं होणार?
होणार, ऍडजस्ट करायला पाहिजे, शिकायचं. ऍडजस्ट केल्याशिवाय काय होतं? मी कशी चेंबूरवरून इथून जेवण करून चेंबूरला जाते, चेंबूरवरून तुम्हाला जेवण करून बघायला ना, कपडे धुते, सगळं काम करते.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी स्वार्थी ब्लॉग, स्वागत आहे तुमचा आपला नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस. मम्मी कामाला गेली आहे, दादा बघा इथे झोपलाय. दादाला आज सुट्टी आहे जॉबला, म्हणून दादा झोपलाय निवांत मस्त. मी पण रेडी झालोय आंघोळ करून, आता काहीतरी खाऊ. काय बनवलंय? बीन्सची भाजी. ठीक आहे, वही खा लेंगे. मम्मा पण आली.
दादा पण आला माझा.
दादा झोपलाय अजून बिचारा. मम्मा बिस्किट आणू? हा मा,
हे कोण चार्जर?
बिस्किट आणू काय?
हा हे चार्जर कोणाचं?
अरे आला, किधर गया था इतने दिन? गाव. हाँ, पार्ले बिस्किट देना एक दस वाला. एक ही? हाँ एक ही. दूसरा किधर है? हे काय करते?
बघ नाही ना याच्यात शेजवान चटणी पे म्हणा.
मम्मीला एवढी भूक लागली ना, चपात्या आणि शेजवान चटणी खाती, पण निघतच नाही.
नाही
नाही वाटतं याच्यात. थांब जरा, बघ, दाखव दाखव.
नाही सोडा आलाय.
एवढंच होतं. नाही हाय रे याच्यात. बघ. संपलं. भाजी आहे ना, भाजीसोबत खा, चटणी टाकून खा पाहिजे तर.
तू आले कधी आता?
हा मी खाली नाही मगाशीच. मम्मीचा सक्त ऑर्डर आहे की झाडांना पाणी घाल. अरे इकडनं कसं घालणार यार? इकडनं घालू काय? इकडनं मग जाईल काय?
खूप कठीण आहे भाई हे. जोपर्यंत हे ग्रिल आहे ना, हे कापू शकत नाही ना, तोपर्यंत झाडांना पाणी घालायला जमणार नाही. हे असं घालायला लागतं पूर्ण. मग चाय प्यायला पण बसली. काय बोलते? आता मी चाय प्यायला बसलोय बघा. आण माझी चाय. ते काय
कुरमुर देऊ.
ते काय चायत टाकून खाल्लं? दाखव. चायत टाकून कुरमुरे तसं भारी लागतात खायला, पण मला नको, माझ्याकडे बिस्किट आहे. तुम्ही पण ट्राय करा, चायत टाकून कुरमुरे खायला भारी वाटतात खरंच, है ना मम्मा?
हे जात असेल त्याला पण वाटतं आपला भाऊ पुढे जाऊ दे. लोकांचे भाऊ कोण कोण विचारित नाही तर बघ.
दादाला बोल, दादा बोलतोय कुठंतरी बिझनेस कर, कुठंतरी जॉब कर, काहीतरी कर, पण त्याचं पण बरोबर आहे. पण आता जॉब केला तर व्लॉगिंग माझे राहीलच तशीच. हा मम्मा,
अरे राहिली तरी पण करायची, ती पण करायची, आपण सगळंच करायचं.
अरे सगळंच कसं होणार?
होणार. ऍडजस्ट करायला शिकायचं. ऍडजस्ट केल्याशिवाय काय होतं? मी कशी चेंबूरवर इथून जेवण करून चेंबूरला जाते, चेंबूरवरून तुम्हाला जेवण करून बघायला तेच ना, त्याच्यावर कपडे धुते, सगळं काम करते, ऍडजस्ट करते मी कधी पण.
अरे पण माझं देह व्लॉगिंग आहे.
देह आता ते देह कर आणि देह कर, सगळंच कर. तुझ्या खिशात पैसा राहिला पाहिजे व्यवस्थित. काम केलं तर सगळं. आता तुला मंदिरात पण स्वामींच्या मागं ते का पंडित काय बोलले, तू तुझं कर पण तुझा नोकरी पण कर, सोडू नकोस. कुठेतरी कामधंदा पण कर, सगळंच करायला लागतं.
अरे पण मला, हा मी बोल, मला मान्य आहे ना की मला बिझनेस टाकायचा आहे, पण त्यासाठी भांडवल बिंडवल जमा करायला लागणार.
ते मरू दे, हेच बघ तू. त्याला जो आंधळा अडकाय होतं इथे, हे दादा सांगतो तेच बरं. त्याच्या एकट्याच्या जीवावर टाकून म्हणून त्याला नोकरी सोडायला लागेल ते गाडीसाठी.
दादा काय बोलतोय?
दादा बोलतो गाडी घेऊन तुला मी लावतो, तुझ्या खिशात महिन्या दिवशी पन्नास हजार, पन्नास एक लाख जरी आलं, प सतरा ऐंशी जरी आलं तरी अर्ध कर्ज फेडशील दोघं भाऊ, अर्ध तुझ्या खिशात राहतील.
अरे पण मला व्लॉगिंग सोडावी लागणार मग,
सोडायची नाही, ॲडजस्ट करून करायचं. ॲडजस्ट
पूर्ण दिवस बाडी मारत राहणार त्या कंपनीला गाडी लावून.
पूर्ण आज थोडी आहे, पूर्ण दिवसाचं नसतं ते, टायमिंग असतं.
हा, पण ते आता दादा बोलतोय गाडी शिकायला पण ते चार पाच हजार लागणारच, मग दहा हजार लागणार.
तुला आता वाटतं पाच का दहा हजार पाहिजे, म्हणजे काम करून कर बोलतो ना.
त्यानंतर ते लायसन लायसन काढायला पण टाइम लागणार.
डिसेंबरचा टाइम देतो ना तुला, आम्ही ते मदत करतो ना थोडं थोडं तुला, असं नाही करत नाही, तू पण काम कर ना.
अरे पण आता मग ब्लॉगिंग राहणार जॉब केला तर. कसं करू काय करू यार, त्याचं पण बरोबर आहे खरं. मला एक मेन गोष्ट म्हणजे मला बिझनेस टाकायचा होता, माहिती आहे का मम्मा?
बिझनेस तर सोडून दे, दादा बोलतो तेच कर,
हा
दादा बोलतो तेच कर. दादा काय मरायसाठी तुला बोलत नाही, ते आमच्या माघारी तुला दादाच सपोर्ट करणार, बाकी कोण नाही करणार.
अरे त्याचं बरोबर आहे रे, पण बे काय बोलते,
आमच्या माघारी तुम्हाला दादा सपोर्ट करणार. आणि तुम्हाला बघ पहिलं नव्हतं ऐकत, आता जा घराच्या बाहेर.
तू कुठं जाणार तुझ्या माग मग
अरे आम्ही काय जन्माच पुरलो तुमच्या, तुमचा संसार तुम्हालाच करायचं, तुमच्या पायावर तुम्हाला उभं राहायचं. आता मी काय जन्माचा पाटा घेऊन आले तुमच्या?
मग मी थोडी जन्माचा पाटा घेऊन आले आल आलोय.
हा
तू जाणार तर मी पण जाणार.
उद्या तुमच्या सत्तावर तुम्ही लग्न करू शकता सा हे दादा आणि दोघं जण मिळून. अरे तुमच्या पायावर उभं राहिलास की आईशीकडे हात पसरायची गरज नाही ना बाबा.
मग
चल आई इकडे फिरायचं, तिकडे फिरायचं, तिकडे पोरगी बघायचं, तिकडे लगीन कर या आपण ताटा माटात. पैसा नाही तर काय करणार आपण?
ते पण आहे,
पैसा पाहिजे आपल्या हातात.
ते पण आहे.
लोकांना पण दाखवून द्यायचं आपण किती गरीब आणि किती याच्यात आणि किती ह्यात.
लोकांना तर दाखवायचंच आहे रे. मग आता काय बोलते, मग मग आता जॉब करू बोलते.
आम्ही पैसा नाही म्हणून लोक नाव. जॉब कर, तुला टाइम भेटला तर दोन व्हिडिओ काढ, होईल तर होईल व्हिडिओमध्ये. असं तर काय तीन वर्ष असंच गेली, काहीच नाही झालं, त्यामुळं तीन वर्ष अशीच गेली. वय गेलं की काय नाही, मग मग बसलाच घरी. जोपर्यंत वय आहे तोपर्यंत कामाचं कर.
ते तर आहे, खरं बोलले.
आता वय गेलंय तुझं, बावीस वर्ष झाले,
तीन वर्ष तीन चार वर्ष जर माझी वाया नसते गेली ना त्या लोकांमुळं, तर आज मी कुठंतरी असतोच.
म्हणून सांगतो ते ऐकत जा, ते बरोबर सांगतो, मराय सांगत नाही तुला. चल जाय
पण ब्लॉगिंग सोडणार नाही हे निश्चित आहे.
जॉगिंग रात्रभर कर,
ब्लॉगिंग करणार म्हणजे करणारच,
नाही तर रात्रीचं काम कर, दिवसाची जॉगिंग कर.
ब्लॉगिंग करणार म्हणजे करणारच.
झोप नसली लागली तर चालेल, झोपायचं नाही, दिवस रात्र कामच करत बसायचं. पण पैसा कमवून लावायचा लोकांना,
अरे लोकांना लोकांना बघ ना, पहिला तर भावकी, पहिला तर भावकी सर्वात मेन पदावरती भावकी, त्यांना दाखवायचं फक्त पहिला, नंतर बाकीचे.
पैसा नाही म्हणून लोक हे करते ते.
हा मा,
आजकाल कोणाला बघवत नाही, लोक नाव ठेवते तर काही पोरं शिकली नाही तर काही पोरं कामाला नाही लागली.
ह्या दुनियेत पैशाशिवाय काहीच नाहीये, काहीच नाहीये.
मग
हा ना मा,
पैशाशिवाय काय नाही या महागाईमध्ये, या दुनियेमध्ये. पैसा आहे तर माणूस कोणतरी बोलणार आपल्यावर, पैसा नसला कोण बोलणार नाही, असं असतं.
ते तर आहे.
जा आणि काम तो सांगतो तेवढा ऐक.
बघू, करू काहीतरी करू.
तो सांगत राहिला ना, ऐकत राहायचं आपण बरोबर. तो बरोबर सांगतो, मरायचं सांगत नाही तुला, पुढे जायचंच सांगतो. त्यांनी बघितलं आता दोन चार वर्ष आणि तुला कर म्हणत आहे, पण आता ते तुला वाटतं की नाही होणार तर कशाला एवढा दिवस दिवस घालवतो. मला पण सपोर्ट करू दे, दोघांनी आम्ही करू. दोघं भावांनी केलेलं होतं.
दादा पण बिचारा दादा पण बिचारा खूप मेहनत करतोय यार, खूप म्हणजे खूप मेहनत करतोय.
स्विगीची गाडी मारतोय माझा पोरगा गाडीसाठी,
स्विगी मारतोय प्लस तो जॉब पण करतोय. हा ना,
बिना अन्नाचं बिना पाण्याचं आहे. त्याला पण कंटाळा येत असेल ना, झोप नाही त्याचे डोळे काळे झाले. आज तूच ना सपोर्ट नाही केलास ना त्याला, तर उद्या तो करणारच नाही तुला सपोर्ट. बघ रडत राहायची पाळी येईल तुझी. कारण तू कर देतो तोपर्यंत घे.
करू करू काय ना काय करू.
दोघा भावाने करा, भांडायचं नाही, बोलायचं नाही, काय हा म्हणायचं, करत राहायचं.
अरे पण आता आता जॉब
ते मरू दे सगळं, ते सांगतो ते कर. आणि तुला काढायचं असलं हिरवी तर तू सोडू नकोस, करीत राहा. मेहनत करणारा माणूस सतरा कामं करतोय. हो, हे पण मला करायचं, ते पण करायचं, चपात्या बांधून घेऊन जाऊन करायचं तिकडे. आम्ही पण कामच जातो ना.
व्लॉगिंग सोडणार नाही हे निश्चित आहे भाई.
गाडी शिकाय किती टाइम लागतो? दोन घंटे तर गाडी शिकविणार तो, त्यानंतर रिकामाच आहेस.
ठीक आहे बघू, करू करू काहीतरी करू.
चार पाच महिने काम करायचं. आणि
सगळ्यांना माझीच फिकीर लागली आहे, कारण मीच कमवत नाही आहे, मीच काय करत नाही आहे म्हणून.
कळत नाही ना, उद्या दिवस चुकून गेला, टाइम चुकला की मग संपलास.
हा ना, मम्मी बोलते टाइम एकदा गेला ना मग परत नाही येणार, मग काय करूच शकत नाही.
मग पस्तावणार, मग नंतर तू पस्तावणार. वाटलं बघ सांगत ना दादा माझा खरंच होतंय.
काय बोलते?
नंतर दादा मम्मी सगळी सांगते ना, शिव्या ती बडबडती म्हणा, मला तवा राग येत होता, पण आता मी केलं असतं ना तवा तर आज मी फसतावलो नसतो, असं तू नंतर बोलला. आता नाही, टाइम चुकल्यावरती माणसाला काहीतरी ठेस लागली की आई ग होतं. ठेस जोपर्यंत लागत नाही पायाला तोपर्यंत आईची आठवण येत नाही, असं असतं.
हा
हो, फव नारळ आणि पनीर मसाला, भाजी मसाला.
नाही, उद्या सकाळी भावा बनवणार. ठीक आहे. उघड.
थैली नाही त्याच्याकडं,
हा
थैली नाही त्याच्याकडं दुकानवाल्याकडं. चाळीस वाला नारळ तुला बघून तर आणायचं चांगलं.
बघूनच आणला ना, चांगलाच आहे. मी आता जेवायला बसलोय. हे बघा, भात अजून मटर पनीर. आज भात डाळच आहे फक्त, कारण मम्मी थकली आहे म्हणून. मम्मी बोलली आता भात डाळच खा आज. मम्मा दादा कुठे गेलाय?
दादाकडे गेला.
अच्छा हा, दादा आत्याच्या घरी गेलाय, मोठ्या आत्याच्या. तू कधी जेवणार आहे?
तर जेवते मी पण.
मम्मी नंतर जेवेल, आपण खाऊन घेऊ. गरम गरम आहे, मला लय भूक लागली आहे. जेवण झालंय, आता हातरून पण घातलंय, झोपायची तयारी पण झालेली आहे.
काढून टाक मला.
<laughs> मम्मा काय करते इकडे काय माहिती.
आज कपडे भिजत घालते बाबा.
व्लॉग एंड करायची पण वेळ झालेली आहे. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, या मराठी माणसाला सपोर्ट करा. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय. अम्मा बाय बोल.
बाय.